विद्यार्थी मित्रांनो, नवोदय अभ्यासक्रमावरील व्हिडिओ सिरीजमध्ये आज आपण गणिताचं तिसरं प्रकरण अवयव व गुणक आणि गुणधर्म या प्रकरणाच्या स्वाध्याय 3.1 आणि 3.2 नंतर आपल्याला नवनीतच्या पुस्तकामध्ये उच्च काठिण्य पातळीचे काही प्रश्न दिलेले आहेत, त्या प्रश्नांना आपण या व्हिडिओमध्ये समजावून घेणार आहोत. आता उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न म्हणजे नेमके कोणते, तर तुम्हाला ज्या काही संकल्पना प्रकरणामध्ये दिलेल्या आहेत त्या संकल्पनांवर आधारित जे प्रश्न असतात ते आपल्याला स्वाध्यायामध्ये दिलेले आहेत आणि त्याच लेवलचे त्या स्वरूपाचे प्रश्न, परंतु थोडेसे अजून क्रिटिकल, थोडेसे समजायला अवघड भाषेत म्हणा किंवा किचकट भाषेत जे काही प्रश्न दिलेले आहेत त्यांना उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि यातला जो पहिला प्रश्न आपल्याला या ठिकाणी दिला आहे बघा, एक संख्या 30हून लहान आहे, एक संख्या कशी आहे, 30हून लहान आहे आणि 5च्या पटीत आहे, 5च्या पटीत आहे म्हणजे 5च्या पाड्यात आहे, 5च्या पटीत पाहिजे आणि 30हून लहान पाहिजे आणि तिचे एकूण 3 अवयव आहेत. आता हा मुद्दा महत्त्वाचा आहे आपल्याला, तिचे एकूण 3 अवयव आहेत तर ती संख्या कोणती. आता पर्याय जर बघितले तर 3 अटी आपल्याला या ठिकाणी दिलेल्या आहेत संख्या शोधण्यासाठी. 30 पेक्षा लहान पाहिजे, 30 पेक्षा लहान असणार, 30 पेक्षा लहान संख्या पहिल्या अटीत 30 पेक्षा लहान. नंबर 2, दुसरी अट काय सांगितली, 5च्या पटीत, 5च्या पटीत म्हणजे 5च्या पाढ्यात पाहिजे आणि 3 अवयव असणारी, 3 अवयव म्हणजे 3 फॅक्टर असणारी, 3 अवयव असणारी संख्या आपल्याला शोधायची आहे. तर या ठिकाणी बघा पर्याय ए, बी, सी आणि डी या तिन्ही संख्या 30 पेक्षा लहान आहे, म्हणजे पहिली अट जी आहे तिन्ही म्हणजे चारही ज्या संख्या आहे पर्याय ए, बी, सी आणि डी चारही पर्यायांमध्ये दिलेल्या सर्व संख्या या 30 पेक्षा लहान आहेत आणि 5च्या पटीत सुद्धा आहेत, म्हणजे या दोन अटी या सर्व संख्या पूर्ण करतात. मग आपल्याला यातली नेमकं उत्तर शोधण्यासाठी काय करायला पाहिजे, तर ही जी तिसरी अट आहे 3 अवयव असणारी म्हणजे 3 विभाजकाची संख्या कोणती असं आपल्याला या ठिकाणी विचारलं. म्हणून आपण सर्व संख्यांचे विभाजक या ठिकाणी लिहूया म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. आता 10चे विभाजक 1 आहे, 10ला ज्या ज्या संख्यांनी भाग जाणारे त्या सर्व संख्या आपल्याला या ठिकाणी लिहायच्या आहेत. तर 10चा पहिला विभाजक 1, मग 2 आहे, नंतर आहे 5, 10ला 1ने भाग जातो, 2ने जातो, 5ने आणि 10ने. तर किती झाले विभाजक एकूण? 10चे 4 विभाजक झाले. मग पर्याय ए आपली तिसरी अट, 3 अवयव नसणारी संख्या आहे, 3 पेक्षा जास्त अवयव आहेत, 4 अवयव आहेत, तिसरी अट आपली पूर्ण होत नाही. पर्याय बी मध्ये आपल्याला 15 ही संख्या दाखवली आहे, दिली आहे. 15चे विभाजक लिहा, 1 आहे, त्यानंतर 3 आहे, 5 आणि 15. तर 15ला सुद्धा 4 विभाजक आहे, 15चे 4 अवयव या ठिकाणी दिलेले आहेत. सी पर्यायामध्ये 20 संख्या आहे आणि 20चे विभाजक जर लिहिले तर 1 आहे, 2 आहे, 4, 5, 10 आणि 20. तर या ठिकाणी 6 विभाजक आहेत. या 20ला किती विभाजक आहेत? 6. आता उरलं, आता तिन्ही ज्या संख्या आहेत हे आपलं उत्तर नाही, म्हणजे आपलं उत्तर काय असलं पाहिजे? पर्याय डी. पण तरी पण 3 विभाजक निघतात का हे आपण चेक करून बघूया. 25 या संख्येचे पहिला विभाजक 1, नंतर 5ने भाग जातो आणि 25ने भाग जातो. म्हणजे या ठिकाणी शेवटचा जो पर्याय डी दिलाय यामध्ये 25 या संख्येला फक्त 3 विभाजक आहे. मग 25 ही संख्या 30 पेक्षा लहान आहे, 5च्या पटीत आहे आणि 3 अवयव असणारी आहे, म्हणून पर्याय डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. चला त्यानंतर प्रश्न दुसरा जो आपल्याला दिलेला आहे, <clears throat> पहा, 20 वर्षांपेक्षा अधिक वय असणाऱ्या दोन व्यक्तींची वय दाखवणाऱ्या संख्यांचा गुणाकार. आता 20 वर्षांपेक्षा अधिक, या ठिकाणी 20 वर्षांपेक्षा जास्त आपल्याला वय घ्यायला सांगितलं आहे. 20 प्लस एज त्यांचं असलं पाहिजे. 20 वर्षापेक्षा जास्त वय असणाऱ्या व्यक्तींच्या वयाचा गुणाकार किती सांगितलं आपल्याला? 870 आहे. तर मग त्यांच्या वयांची बेरीज किती? आता या ठिकाणी लक्षात घ्या, त्यांच्या वयाचा गुणाकार आपल्याला दिलेला आहे आणि त्याच्यावरून त्यांच्या वयाची बेरीज काढायची. तर मग आपल्याला यापैकी एखाद्या संख्येचं जर, एखाद्या व्यक्तीचं जर वय दिलं असतं, दोन व्यक्तीच्या वयांचा गुणाकार 870 आहे, त्यापैकी एखाद्याचं जर आपल्याला वय माहिती असतं तर दुसऱ्याचं काढता आलं असतं. समजा एखाद्या व्यक्तीचं वय समजा या ठिकाणी घेऊ आपण 30 वर्ष आहे आणि दुसऱ्याचं जर काढायचं असेल तर मग 870ला आपण 30ने, 870ला 30ने भाग दिला असता म्हणजे दुसऱ्याचं वय निघालं असतं. पण या ठिकाणी दोघांपैकी एकाचं सुद्धा वय आपल्याला दिलेलं नाही, फक्त त्यांच्या वयांचा गुणाकार दिला. पण यात एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला सुरुवातीला सांगितली की दोघांचं वय 20 पेक्षा अधिक पाहिजे, 20 वर्षापेक्षा जास्त असलं पाहिजे हे आपल्याला सांगितलेलं आहे. आणि याच्यावरूनच आपण प्रश्नाचं उत्तर काढणार आहोत. 870 ही जी संख्या दिली या संख्येचे मूळ अवयव आपल्याला शोधले पाहिजे त्यासाठी.
मूळ अवयव शोधायचे म्हणजे आपल्याला मूळ संख्यांनी या दिलेल्या संख्येला भाग द्यायचा आहे. 2, 3, 5, त्यानंतर 7, 11, 13 अशा मूळ संख्यांनी आपण भाग देत जाऊया. 17, 19 आणि या पद्धतीने जर 2ने भाग जोपर्यंत जाईल तोपर्यंत द्यायचा, नाही गेला तर 3ने चेक करू. 3ने भाग बसत असेल तर 3 न द्या, नसेल जात तर 5ने चेक करायचा, नसेल जात तर 7ने, या पद्धतीनं भाग आपण देणार आहोत. 2ने भाग दिला 870ला तर 2ने 8ला भाग द्या, बेचोक 8, मग 2चा पाडा 4 पर्यंत म्हटला. या ठिकाणी बघा 2ने आपण भाग देऊया. 8ला भाग दिला तर बेचोक 8, इथं 8 कटले, खाली आले 4, बेत्रिक 6, 7 मधून 6 गेले 1 उरला, मग 2चा पाडा 3 पर्यंत म्हणला 6 आले, मग बेत्रिक 6, 7 मधून 6 वजा केले उरला 1, त्यावर हा 0 ठेवा 10, म्हणजे 2चा पाडा 5 पर्यंत म्हणा म्हणजे 10 आले. आता 435 या संख्येला 2ने भाग जाणार नाही कारण ही समसंख्या नाही आहे, तर या ठिकाणी आपल्याला 3ने भाग जातो का हे आपल्याला या ठिकाणी चेक करावं लागणार आहे. 3, आता 4 अधिक 3 7, 7 अधिक 5 12 होत आहे, 12ला 3ने भाग जातो म्हणजे 435 या संख्येला 3ने भाग जाणार आहे. आता भाग देताना आपण काय करूया, पुन्हा एकदा हा 3ने भाग जायला पाहिजे, याला 3ने भाग जायला पाहिजे. हा भाग आपल्याला 3ने द्यायचा आहे. हा 3ने जर भाग दिला तर बघा 3 1 3, 3चा पाडा 1 पर्यंत म्हणला, 4 मधून 3 गेले 1 उरला. आता त्यावर हा अंक पुढचा 3 ठेवला, 13 झाले. 3च्या पाड्यात 13 नाहीत, लहान संख्या 12 आहे. कितीपर्यंत म्हणल्यावर 4 पर्यंत, 3 चौक 12. आता 13 मधून 12 गेले, 1 उरला, त्याच्यावर हा अंक 5 ठेवला म्हणजे 15, मग 3 5 15 म्हणजे 145 हे उत्तर आलं. आता 145ला इथं बघा 5 आणि 4 9 आणि 1 10, 3ने भाग जाणार नाही, 2ने भाग जात नाही, 3ने भाग जात नाही, तर 145ला आता आपल्याला 5ने भाग द्यायचा आहे. आणि 5ने जर भाग दिला तर 5च्या पाड्यात 14 नाहीत, मग 5 2 10, 14 मधून 10 गेले, उरले 4, त्यावर हा अंक 5 ठेवला म्हणजे 45 झाले, 5 9 45. आणि मग 29 ही मूळ संख्या आहे, 29ला 29नंच भाग द्या. मग आपल्याला 870 या संख्येचे मूळ अवयव जे मिळाले 2 गुणिले 3 गुणिले 5 गुणिले 29. मग या ठिकाणी काय लक्षात येत आहे आता आपल्याला की 29 हे तर ऑलरेडी, आता यातून आपल्याला दोन व्यक्तींची वय तयार करायची आहेत. या संख्या किती संख्या आहेत तिथे? 4 संख्या आहेत, 1 2 3 आणि 4. मग 4 संख्यांचा गुणाकार अशा प्रकारे करायचे की दोन व्यक्तींची वय तयार झाली पाहिजे आणि वय कशी असली पाहिजे, त्यांचं वय हे 20 वर्षापेक्षा जास्त आलं पाहिजे. तर 29 ही एक संख्या ऑलरेडी 20 पेक्षा जास्त आहे, त्यामुळं एक वय आपण 29 ठेवून देऊ. आता उरलेल्या संख्यांचा गुणाकार केला, 5 त्रिक 15, 15 गुणिले 2 म्हणजे 30. मग 30 गुणिले 29 यांचा जर गुणाकार केला तर 870 आपल्याला मिळणार आहे. आणि या दोन व्यक्तींची वय हे होऊ शकतात की जे 20 वर्षापेक्षा जास्त आहे, म्हणून आपल्याला आता 30 आणि 29 यांची बेरीज करायची, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळणार आहे. तर या ठिकाणी बघा 59 ही बेरीज आलेली आहे, तर पर्याय क्रमांक सी मध्ये आपल्याला त्यांच्या वयांची बेरीज 59 दिलेली आहे, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर झालं पर्याय सी. येतंय लक्षात? अतिशय सोपे सोपे उदाहरण आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत. पहा, जरी आपल्याला इथं उच्च काठिण्य पातळी सांगितलं असलं तरी व्यवस्थित जर वाचून घेतलं, चांगले प्रश्न समजून घेतले तर काही अवघड तुम्हाला जाणार नाही आहेत. त्यामुळे यात सराव महत्त्वाचा आहे. पुन्हा पुन्हा प्रश्न वाचा, चांगलं समजून घ्या, पुन्हा पुन्हा असे प्रश्न सोडवा, म्हणजे तुम्हाला अवघड जाणार नाही. तिसरा जो प्रश्न आहे 49 या संख्येच्या, लक्षात घ्या, 49 या संख्येच्या सर्वात मोठ्या विभाजकामध्ये 33 या संख्येचा सर्वात लहान विभाजक मिळवला. आता पहिलं वाक्य जे आहे, आता प्रश्न हा किती सोपा प्रश्न आहे हे ध्यानात घ्या. 49 ही संख्या दिली आणि या संख्येच्या सर्वात मोठ्या, लक्षात घ्या, सर्वात मोठा विभाजक आपल्याला घ्यायला सांगितला आहे आणि त्यामध्ये 33 या संख्येचा सर्वात लहान विभाजक, 33चा सर्वात लहान विभाजक काय करायचा आहे, मिळवायचा आहे. आणि मिळवणे याचा अर्थ काय करणे, कोणती क्रिया आहे, मिळवणे याचा अर्थ बेरीज ही क्रिया आपल्याला पूर्ण करायची त्यांची. पण बेरीज कुणाची करायची आहे, तर बेरीज दोन संख्यांची करायची. 49 या संख्येचा सर्वात मोठा विभाजक आणि 33 या संख्येचा सर्वात लहान विभाजक यांची करायची बेरीज. म्हणून आपल्याला या ठिकाणी दोन्ही संख्या घेऊन त्यांच्या विभाजकाची यादी आपल्याला करावं लागणार आहे. 49 या संख्येचा पहिला सर्वात लहान विभाजक 1, त्यानंतर 49ला 7ने भाग जातो आणि शेवटी 49नेच भाग जातो. मग आता 49 या संख्येचा सर्वात मोठा विभाजक कोणता निघाला, 49, 30 संख्या. मग हे लक्षात घ्यायचं आहे कोणत्याही संख्येचा. आता उलट हा प्रश्न तुम्ही अतिशय पटकन वेगाने सोडवू शकता जर प्रश्न चांगला समजून घेतला तर. का? कारण कोणत्याही संख्येचा सर्वात मोठा विभाजक म्हणजे तीच संख्या असते, तीच संख्या. मग 49चा सर्वात मोठा विभाजक आहे 49, ओके. आणि 33 या संख्येचा सर्वात लहान विभाजक, 33चा सर्वात लहान विभाजक तर 1 असणार आहे. 33च्या विभाजकांची आपण यादी जर केली तर 33ला कशाने भाग जातो? 1ने, 3ने, 11ने आणि 33ने. तर सर्वात लहान विभाजक इथं 1 आणि सर्वात मोठा विभाजक 49 यांची करायची बेरीज. किती झाली बेरीज? बेरीज आहे 50. मग हे उत्तर आहे का? नाही. तर पुन्हा आपल्याला काय विचारलंय, तर मिळवले असता येणाऱ्या संख्येच्या सर्व विभाजकांची बेरीज काय आहे. तर जे उत्तर येणार आहे, येणारी संख्या म्हणजे आलेल्या उत्तराच्या सर्व विभाजकांची पुन्हा बेरीज करायची. म्हणजे आपल्याला 50 या संख्येचे सर्व विभाजक आपल्याला पुन्हा एकदा लिहायचे आहेत. 1ने भाग जाईल. मग विभाजक म्हणजे काय, तर ज्या संख्येने 50ला भाग जातो त्या सर्व संख्यांची लिस्ट आपल्याला करायची आहे. 50ला 1ने भाग जातो, 2ने भाग जातो, त्यानंतर 50ला 5ने भाग जातो, है ना, 10ने भाग जाईल 50ला, 10 नंतर 50ला भाग जाईल 20ने भाग जाईल, 25ने भाग जाईल आणि शेवटी 50ने भाग जाईल. लक्षात घ्या. तर हे झाले 50 या संख्येचे विभाजक. कोणकोणत्या संख्येने भाग गेला? 1 अधिक 2 अधिक 5 अधिक 10 अधिक 25 आणि अधिक 50 या सर्व विभाजकांची बेरीज काय आहे असं विचारलंय शेवटी. तर यांची बेरीज करा. 50 अधिक 25 किती झाले? 75 अधिक 10 85 आणि हे 10 90 आणि अधिक 3 93. तर बेरीज आहे 93, म्हणजे पर्याय बी मध्ये आपल्याला उत्तर 93 दिलं, म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी हे होईल. <clears throat> बर, त्यानंतर प्रश्न चौथा आपल्याला दिलेला आहे. एका संख्येला त्याच संख्येने गुणले असता, एका संख्येला त्याच संख्येने गुणले असता येणारा गुणाकार हा 27च्या सर्व विभाजकांचा गुणाकार आहे. आता एक कोणती अशी संख्या आहे आपल्याला माहीत नसणारी, या ठिकाणी प्रश्नावरून काय लक्षात येते बघा, माहीत नसणारी अशी संख्या की जिला 3च गुणलं त्या संख्येने गुणलं तर येणारा जो गुणाकार आहे तो 27च्या सर्व विभाजकांचा गुणाकार आहे. 27च्या सर्व विभाजकांचा गुणाकार आहे. तर मग 27चे सर्व विभाजक आपल्याला या ठिकाणी माहीत असणे किंवा लिहून घेणं गरजेचं आहे. 27चा विभाजक 1, 3ने भाग जाईल 27ला, 9ने भाग जाईल, आणि 27ने भाग जाईल. मग या ठिकाणी 27चे विभाजक आपण घेतले, यांचा गुणाकार पहा, 27च्या सर्व विभाजकांचा गुणाकार एका संख्येला त्या संख्येने गुणलं तर जो गुणाकार येणार आहे तो 27 या संख्येच्या विभाजकांचा गुणाकार आहे. मग 27चे विभाजक 1, 3, 9 आणि 27. मग 1 गुणिले 3 गुणिले 9 आणि गुणिले 27. मग या ठिकाणी बघा 1 गुणिले 3 म्हणजे 3 आणि 3 गुणिले 9 म्हणजे 27. या तीन संख्यांचा गुणाकार 27 गुणिले पुढचे 27. म्हणजे याचा अर्थ काय झाला, 27 या संख्येला 27नेच गुणायचं आहे आपल्याला आणि 27 गुणिले 27 म्हणजे 27 या संख्येचा काय आहे वर्ग. आता 27 या संख्येचा वर्ग काढायचा आहे तर 30 पर्यंतचे वर्ग या अगोदरच्या आपण व्हिडिओमध्ये समजावून घेतलेले आहेत. वर्ग काढताना कोणत्याही संख्येला त्या संख्येने गुणावं लागतं आणि आलेला गुणाकार हा त्या संख्येचा वर्ग असतो. पण हा वर्ग काढताना आपण एक चांगली ट्रिक शिकलो होतो, जी तुम्ही बघितली नसेल तर या व्हिडिओमध्ये मी परत एकदा सांगतो. 27 या संख्येमध्ये 2 अंक आहेत, एक आहे एकक स्थानला 2 आणि दशक स्थानला आलेला आहे, एकक स्थानला 7 आला आहे, दशक स्थानला 2 आलेला आहे. तर एकक स्थानचा जो अंक आहे 7 आणि दशक स्थानचा जो अंक आहे 2, तर यामध्ये आपल्याला काय करायचं, 27चा वर्ग करताना अगोदर आपण दशक स्थानावर असणाऱ्या अंकाचा वर्ग करणार आहे, 2चा वर्ग 4, पण लिहिताना तो आपल्याला 2 अंकात लिहायचा आहे. 2चा वर्ग 4 जरी असला तरी 0 2 असं लिहिणार. मग त्यानंतर आपल्याला काय करायचं, 27 मध्ये आलेले जे 2 अंक आहेत, 2 गुणिले 7 14 आणि वर्गाच्या ठिकाणची जी संख्या आहे ती गुणिले 2 करायची, 7 गुणिले 2 14 गुणिले 2 28. पण 28 आता या ठिकाणी लिहिताना 0 4च्या खाली, 4च्या खाली 2 आणि 8 4च्या पुढे जाईल अशा प्रकारची मांडणी करायची आहे. आणि नंतर आपल्याला 7 या संख्येचा वर्ग करायचा आहे, 7 या संख्येचा वर्ग 49. आता या 3 अंकांची आपल्याला बेरीज करायची 9, 8 आणि 4 12, 2 हातचा 1 6 आणि हातचा 1 7, म्हणजे 27 या संख्येचा वर्ग आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, 1 पासून किंवा 1 पासून 10 पर्यंत तुम्हाला जनरली पाठ असतात, सगळ्यांनाच वर्ग पाठ असतात. तर तुम्हाला ही ट्रिक साधारणतः 11 पासून ते 99 पर्यंत कोणत्याही 11 ते 11चा वर्ग ते 99चा वर्ग कोणत्याही संख्येचा वर्ग करण्यासाठी ही ट्रिक तुम्हाला कामाला येणार आहे. म्हणून या ट्रिकला तुम्ही चांगल्या प्रकारे सराव करा. वेगवेगळ्या संख्यांचे वर्ग तुम्ही या ट्रिकनुसार करायचे आहेत आणि वर्ग करून मग पुन्हा चेक करून घ्या, गुणाकार करून तुम्ही काढलेले उत्तर बरोबर आहे का नाही. आणि जर ते येत नसेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा, मग मी तुम्हाला त्या प्रकारची म्हणजे त्यात कुठं चूक होते किंवा तुम्ही बरोबर केलंय का नाही हे मी तुम्हाला सांगू शकेल. चला, तर या ठिकाणी आपलं उत्तर आहे 729, पर्याय डी. आलं लक्षात? पुढचा जो प्रश्न आपल्याला दिलेला आहे प्रश्न क्रमांक 5, 2 4 6 हे अंक एकदाच वापरून 4ने निशेष भाग जाणार आहे. लक्षात घ्या, 2 5 6, 2 4 6 हे तीन अंक दिलेत, 2 4 6 हे तीन अंक दिलेत. हे अंक काय करायचे, एकदाच वापरायचे, पुन्हा पुन्हा याचं रिपिटेशन झालं नाही पाहिजे, एकदाच वापरायचे आणि एकदाच वापरून 4ने निशेष भाग गेला पाहिजे, 4ने निशेष भाग गेला पाहिजे. आता 4ने निशेष भाग जाणाऱ्या लहानात लहान व मोठ्यात मोठ्या संख्येतील फरक, फरकचा अर्थ काय, मग संख्येतला फरक म्हणजे वजाबाकी काढायची आपल्याला. संख्येतला फरक याचा अर्थ वजाबाकी काढायची आहे. म्हणजे प्रश्न काय आहे की हे तीन अंक आपल्याला दिलेले आहेत, या तीन अंकापासून लहानात लहान आणि मोठ्यात मोठी संख्या बनवायची, पण त्या लहानात लहान आणि मोठ्यात मोठ्या संख्येला 4ने निशेष भाग गेला पाहिजे. आणि याच्यासाठी तुम्हाला 4ची कसोटी माहीत असणं आवश्यक आहे. 4ची कसोटी आहे की दिलेल्या संख्येच्या शेवटच्या दोन अंकाला जर 4ने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला 4ने निशेष भाग जातो. उदाहरणार्थ इथं आपण संख्या कोणतीही घेतली, एक समजा एखादी संख्या कोणतीही घेऊन टाकली आणि शेवटी आता या ठिकाणी बघा शेवटचे दोन अंक 24 आले, तर या संख्येच्या एकक आणि दशक स्थानावर असणाऱ्या दोन अंकी संख्येला 24ला जर 4ने भाग गेला तर या पूर्ण संख्येला 4ने भाग जाणार आहे. मग 4ने 24ला भाग दिला तर 6चा भाग जातो. मग या ठिकाणी आपल्याला 24ला जर 4ने पूर्ण भाग जातोय तर या संख्येला सुद्धा 4ने भाग जाईल. म्हणून आपल्याला काय करणं गरजेचं आहे की मोठ्यात मोठी संख्या बनवायची तर नुसती ती अशी नाही होणार, इथं 642 ही मोठ्यात मोठी संख्या बनणार आहे याच्यापासून, पण या संख्येला 4ने निशेष भाग जात नाही. मग आपल्याला अंक बदलावं लागणार. आता या ठिकाणी काय करावं लागेल, अंकांची जागा बदलावं लागेल. एकक स्थान म्हणजे या ठिकाणी शतक स्थानावर 6 अंक तसाच राहील, एकक आणि दशक यांची जागा बदलूया. इथं पहा 2 हा 4च्या जागेवर येणार आहे आणि 4 हा 2च्या जागेवर, म्हणजे 624. पहा लक्षात घ्या, एकक आणि दशक या दोघांनी मिळून तयार होणारी जी संख्या आहे 24, 24ला आताच बघितलं आपण 4ने भाग जातो, म्हणजे 624 या 3 अंकांपासून बनणारी 624 ही मोठ्यात मोठी संख्या असणार आहे. आता आपल्याला अजून एक लहानात लहान संख्या काढायची आहे जिला 4ने निशेष भाग गेला पाहिजे आणि संख्या कशापासून बनवायची, या 3 अंकापासूनच बनवायची आपल्याला. तर इथं बघा 2 4 6 यापासून जर आपण लहानात लहान संख्या बनवली तर इथं 2ला आपल्याला शतक स्थानी ठेवावं लागेल आणि त्यानंतर जर आपण 46 लिहिलं तर 46ला 4ने भाग जात नाही, म्हणून ही सर्वात लहान संख्या होणार नाही 46. तर आपल्याला काय करावं लागेल, 202 शतक स्थानावर, 6 हा दशक स्थानावर आणि 4ला एकक ठिकाणी ठेवायचे, 264. पहा या 3 अंकांपासून बनणारी आणि 4ने निशेष भाग जाणारी सर्वात मोठी संख्या 624 आणि सर्वात लहान संख्या 264 यांच्यातला फरक म्हणजे वजाबाकी आपल्याला करायची आहे. या ठिकाणी बघा 4 मधून 4 गेले 0, 12तून 6 गेले म्हणजे 6 आणि 5 मधून 2 वजा केले 3, 360 उत्तर आलेले आहे. तर उत्तर 360 आपल्याला पर्याय डी मध्ये दिलंय, म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय डी आहे. चला यानंतर आपल्याला प्रश्न सातवा जो आपण घेतलेला आहे या ठिकाणी बघा 81 व 121 च्या वर्गमुळाच्या बेरजेचा वर्ग किती आहे. लक्षात घ्या आता 81 व 121, 81 ही पूर्ण वर्ग संख्या आहे आणि कोणाचा वर्ग आहे तर 9चा वर्ग 81 आहे आणि 9चा वर्ग 81 आहे तर 81चं वर्गमूळ काय होणार आहे मग 9. पहा 9चा वर्ग 81 आहे तर 81चं वर्गमूळ आहे 9. त्या पद्धतीनं 11चा वर्ग 121 आहे, मग 121चं वर्गमूळ काय व्हायला पाहिजे, 121चं वर्गमूळ आहे 11. मग आपल्याला 81 व 121 या दोन्हींच्या वर्गमुळाची काय सांगितली बेरीज, दोन्हींच्या वर्गमुळाची, तर 81चं वर्गमूळ 9 अधिक 121चं वर्गमूळ 11 यांच्या वर्गमुळाची बेरीज आहे 20 आणि बेरजेचा करायचा परत वर्ग म्हणजे आपल्याला 20चा वर्ग करायचा आहे आणि 20चा वर्ग आहे 2चा वर्ग 4 आणि एका शून्याचा वर्ग 2 0 400. म्हणजे या ठिकाणी पर्याय डी मध्ये आपल्याला इथं 400 दिलेला आहे, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय डी आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, आपलं गणिताचं तिसरं प्रकरण अवयव व गुणक आणि त्यांचे गुणधर्म आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. त्यासोबत आपल्याला हे जे उच्च काठिण्य पातळीवरचे जे प्रश्न दिले तेही आपण समजावून घेतले, हे सुद्धा खूप सोपे होते. आणि असा जर सराव करत राहिले तुम्ही तर तुम्हाला सगळेच प्रकरणं इतक्या चांगल्या सहज सोप्या पद्धतीनं सोडवता येणार आहे. आपल्याला आता तुम्हाला नवोदयचे जे व्हिडिओज आहेत पहा, लक्षात घ्या, पाचवी नवोदय स्कॉलरशिप आणि पाचवीपासून सातवीपर्यंतच्या कोणत्याही विद्यार्थ्यासाठी, गणित शिकणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी हे व्हिडिओ जे आता सुरू आहेत या सिरीजमध्ये हे सगळ्यांना उपयुक्त असणारे व्हिडिओ आहेत. म्हणून येणाऱ्या व्हिडिओ दररोज बघा. आपण जे स्वाध्याय घेतो आणि संकल्पनाही घेतो त्या प्रकरणामधल्या त्या चांगल्या समजावून घ्या. आपलं हे Dnyandeep classes Ambad हे यूट्यूब चॅनल आहे, यावर तुम्हाला व्हिडिओ पाठवले जातात. तर तुम्हाला आलेल्या व्हिडिओचा मेसेज मिळायला पाहिजे यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, किंवा जर तुम्ही सबस्क्राईब करून मेसेज जर मिळत नसेल तर या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही तुमचं नाव पाठवा, म्हणजे तुम्हाला ग्रुपला ॲड केल्या जाईल. आणि ग्रुपला ॲड झाल्यानंतर तुम्हाला ह्या सगळ्या व्हिडिओच्या लिंक त्या ग्रुपमध्ये मिळत राहतील. तर आजचा व्हिडिओ आज आपण थांबवूया, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.